मला कोणी कोंडीत पकडत असेल, ज्यांना पकडायचं असेल त्यांनी मला जरूर पकडावं, मी त्याला कशालाही घाबरत नाही. पक्षाच्या दृष्टिकोनातून प्रवेश होतो, पक्ष मोठा होतो, परंतु पक्ष मोठ होत मोठा होत असताना निष्ठावंतांवरती अन्याय व्हायला नाही पाहिजे. अनेक वेळा माझ्यावरती अन्याय झाला असेल, पण मी कधीही जाहीरमध्ये भूमिका घेतली नाही आणि मलाच खूप वाईट वाटतंय की विरोध करण्यापेक्षा माझं मत त्या मतदारसंघाची आमदार म्हणून असं होतं की त्या ठिकाणी एक अतिशय सक्षम उमेदवार बबलू शेलार ह्यांचा प्रवेश झालेला होता आणि आमचे उर्वरित जे सर्व उमेदवार होते आणि त्यांना घेऊन पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन त्या शेलार आणि पक्षाचे तीन असं जर पॅनल केलं गेलं असतं तर ते शंभर टक्के निवडलं जाणार होतं, असं लोकप्रतिनिधी या नात्याने माझं मत होतं. माझा अदरवाईज कोणाच्या पक्षाला कोणाचा पक्षप्रवेशाला विरोध करण्याचं कारण नाही. कार्यकर्त्याच्या पाठीशी मला असं वाटतं की जे वर्षानुवर्ष कार्यकर्ते काम करतात आणि जर निवडून येण्याचे संकेत आपल्याला दिसत आहेत, तसं लोकप्रतिनिधी म्हणून मला वाटत होतं की ह्या ठिकाणी बाहेरून आलेला एक आणि त्याच्याबरोबर तीन दिले तर निश्चित स्वरूपामध्ये पक्षविजयी होईल, ह्याच्यासाठी मी आजची भूमिका मांडलेली होती. तुम्ही मला सर्वजण ओळखतात की गेल्या चाळीस वर्षामध्ये मी स्वतः माझ्या स्वतःवरती कधी अन्याय झाला असेल, कुठली भूमिका पक्षाची घेतली गेली असेल, काय गेली असेल, स्वतःसाठी आजपर्यंत कधीही जाहीर भूमिका घेतली नाही. पक्षाची मी निष्ठावान कार्यकर्ती आहे आणि ती भूमिका मी कधीही घेणार नाही. परंतु सर्वांनीच नेते व्हायचं आणि प्रत्येकाने आपलं आपलं बघायचं, मग पक्षाच्या निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्त्याला कोणी पाठबळ द्यायचं? त्यामुळे मी फक्त सकाळी पक्षाला पोस्ट टाकली, म्हणजे याच्यावरती सोशल मीडियावरती पोस्ट टाकली होती, एवढाच विषय आहे.
ताई, तुमचा स्वर जो.
ताई, आपले डोळे पाणावलेले आहेत, आपण गैवरून आलेला आहे, आपल्याला काय भावना आहे? एक कार्यकर्त्यांची सुद्धा आज तीच भावना होती तिथे कार्यालयात.
नाही, गैवरून येण्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे मी एक अतिशय सामान्य कार्यकर्ती आहे आणि माझ्या डोळ्यासमोर जर कार्यकर्त्यांना बळी दिला जात असेल तर हे काही बरोबर मला वाटलं नाही. जे आज पक्षामध्ये आलेले आहेत, पक्षाची वरिष्ठ पदाधिकारी म्हणून मी त्यांचं स्वागत करते, पण आज जे काही घडलं ते मला काही आवडलेलं नाही आहे. मला कोणी कोंडीत पकडत असेल, ज्यांना पकडायचं असेल त्यांनी मला जरूर पकडावं, मी त्याला कशालाही घाबरत नाही. परंतु ह्या सगळ्या विषयांच्या माध्यमातून मला असं वाटतंय की माझ्या भूमिकेच्या सोबत आमच्या जुन्या पक्षाच्या नेत्यांनी ह्या विषयामध्ये जर उभे राहिले असते तर प- पार्टीच्या कार्यकर्त्यांना आज वेगळा संदेश गेला असता. मी Girish Mahajan साहेबांवरती अजिबात नाराज नाही. त्यांना चुकीच्या पद्धतीने ब्रीफ केलं गेलेलं आहे आणि काही दलाल आणि ज्यांचा काही स्वार्थ की आपल्याच घरात काही तिकीटं मिळावी या स्वार्थातून या सगळ्या विषयाचं राजकारण झालेलं आहे. पक्षाच्या दृष्टिकोनातून प्रवेश होतो, पक्ष मोठा होतो, परंतु पक्ष मोठ होत मोठा होत असताना निष्ठावंतांवरती अन्याय व्हायला नाही पाहिजे, एवढीच भूमिका मी मांडत होते. आणि मी परत सांगते की आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते आणि परंतु वरिष्ठांच्याकडे मी कार्यकर्त्यांची भूमिका हे निश्चित स्वरूपामध्ये पोचवेल. Girish Mahajan साहेबांनी मला सांगितलेलं आहे की आज प्रवेश झालेला असला तरी उमेदवाऱ्या फायनल नाही. मी तर तुम्हाला सांगितलं की आता पक्षामध्ये प्रवेश झाला झालेला आहे त्यांचा, आता ते भारतीय जनता पार्टीचे झालेले आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेमध्ये आमची तिसरी चौथी पिढी आहे.
सोबत घेऊन तुम्ही काम करणार का?
माझे सासरे एकोणीसशे नव्वद साली पार्टीचे अध्यक्ष होते. सुहास फरांदेंनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे. सहा वर्ष कानाकोपऱ्यामध्ये मध्ये ते फिरलेले आहे. अनेक वेळा माझ्यावरती अन्याय झाला असेल पण मी कधीही जाहीरमध्ये भूमिका घेतली नाही आणि मलाच खूप वाईट वाटतंय की आज मला हे बोलायला लागतं आहे. आणि मी माझी भूमिका अशासाठी होती की मला ह्या मतदारसंघाची लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या डोळ्यासमोर चित्र होतं की ह्या मतदारसंघामधून चारही प्रवेश आजचे झाले नसते तरी भारतीय जनता पार्टीचं कमळ निवडून येणार होता, हा माझा विश्वास होता. आणि मी कोणाच्या एकाच्या उमेदवारीसाठी ह्या मतदारसंघामधनं किंवा तेरामधनं ह्यालाच उमेदवारी द्या किंवा त्यालाच उमेदवारी द्या असाही माझा प्रयत्न नव्हता. निश्चित स्वरूपामध्ये निवडणुकीमध्ये मी सक्रिय राहील, पण मला असं वाटतंय की पक्षाच्या वरिष्ठांनी, म्हणजे निवडणूक प्रमुख म्हणून मला माहिती देखील नव्हतं, प्रवेशाच्या चर्चा करताना पाच सहा जण बसले, हे असं होता कामा नये असं मला असं वाटतं की वरिष्ठांनी ह्या सगळ्या विषयांची दखल घ्यायला पाहिजे. नेत्यांचा बळी जात असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण कार्यकर्त्यांचा जर बळी जात असेल तर काही संकेत कार्यकर्त्यांमध्ये चांगले जात नाही. आणि मी कार्य मी काही कुठली संस्थानिक नाही आहे की जी आमदार झालेली आहे. मी नगरसेविका म्हणून गल्लीबोळामध्ये फिरत, भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत, अन्यायाच्या विरोधात लढत, संघर्ष करत मी आज चार चाळीस वर्षांपासून भारतीय जनता पार्टीमध्ये मी आणि माझं कुटुंब काम करत आहोत, करत राहू. धन्यवाद.
ताई, पण गिरीश.
जय श्रीराम.